बहुतेक हा ढगच आहे पूर्ण. आपण सध्या ढगाच्या मध्ये आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आपण आज चाललो आहे सिंहगडला. सिंहगड पुण्यापासून 28 किलोमीटर दूर अंतरावर आहे आणि समुद्रसपाटीपासून 4400 फूट उंच आहे. मी सध्या सिंहगडच्या पायथ्याशी उभा आहे डोणजे गावात. डोंजेपासून सिंहगडपर्यंत आपण पायी जाणार आहोत आणि हा ट्रेक पूर्ण करणार आहोत. रस्ता अजून तरी इतका अवघड नाही आहे, चढाई जास्त आहे. हा अशा प्रकारचा रस्ता छान बनवलेला आहे, याच्यावरून घसरायची शक्यता जवळपास नसतेच. जायला जवळपास 1 ते 1.5 तास लागेल आणि यायला 1 ते 1.5 तास. इथं आपण 2-2 तास फिरूया, तिथले पॉईंटसुद्धा एक्सप्लोअर करूया. नवख्या ट्रेकर करता हा एक सोपा ट्रेक म्हणावा लागेल. हे पाहिजे इथे गाई वगैरे चरत असतात. थोडा थोडा पाऊस सुद्धा यायला लागलेला आहे. इथे एक दुकान इथं पण आहे. रस्त्यानं जाताना मध्येच या अशा प्रकारच्या दगडाची रचना आढळली. हे पहा, इथं सुद्धा आहे. हा पहा, इथे बसून जरासा आराम फरमावतो. ते जागोजागी आराम करायला असे दगडं आहेत, त्यामुळे या वाटेवरती जास्त कंटाळा येत नाही आणि चांगला एन्जॉय होतो. ही पानं बघा, ही पानं अशी वाटतात जसं काही एखाद्या पेंटिंगमध्ये काढली आहेत. फार छान दिसत आहेत असे कॅमेऱ्यामध्ये सुद्धा आणि प्रत्यक्षात पण असेच आहेत. कुठली पानं आहेत मला सांगा ते. हे बघा, सगळीकडे आहेत अशी पानं. इथे जराशी रिस्की वाट आहे, कारण इथे घसरायची शक्यता आहे. इथे पाऊस चालू झाल्यामुळे मी छत्री घेऊन आलेलो आहे, त्याचा फायदा होतोच आहे.
आपण कदाचित 25% ट्रेक पूर्ण केला आहे. आणि खालील दृश्य, वाव, हे पहा ही जागा. इथून पावसाळ्यामध्ये धबधबा वाहत असणार. ही धबधब्याची जागा, सध्या पाणी नाही आहे. पाऊस संततधार चालू झाले आहे. इथे हे पाऊस नेहमीच असतो. अशा डोंगराळ भागामध्ये पाऊस कधी येतो कधी जातो. आणि इकडे पहा, जोरदार धुकं आता साठत आहे. पावसाचा जोर तर वाढत चालला आहे, इतक्या पण नाही पण थोडा थोडा जास्त येतोय, कधी पुन्हा बंद पडतोय. हे पहा, इथे एक धबधबा असणार आहे. पावसाळ्यामध्ये इथला धबधबा फुल ताकदीने वाहत असणार आहे. त्यामुळेच तर इथे हे पहा, एवढा मोठा इथं भाग उघडा पडलेला आहे जमिनीचा. इथून खाली असा वाहत असणार आहे. ही एक वाट आहे आणि पलीकडे वाट होती. इथे नक्की कोणती वाट घ्यायची हे कळत नाही आहे, कारण ते बोर्ड पण नाही आहेत. तर आपण याच वाटेने पुढे जाऊया. इथे काहीतरी T5 लिहिलेलं आहे, याचा अर्थ कदाचित हाच रस्ता बरोबर असावा. हा तर धबधब्यापासून त्या रस्ता वाढतोय. वाट पाहावी, पाण्यामुळे कसं आहे ते एकदम निसरडी वाट तयार झाली आहे. इथे शेवाळसुद्धा आहे, दगडावर शेवाळ, याच्यामुळेच रिस्क जास्त वाढते. इथे एक दुकान आहे, म्हणजे आपली वाट बरोबर आहे. दुकान आज बंद दिसते. आपण जरा दुकानात थोडा वेळ बसून विश्रांती करूया. इथे कोणीच नाही आहे, तरी आपण थोडा वेळ बसूया. 10 मिनिटांच्या विश्रांतीनंतर आपण आता पुढे चालू लागूया.
पाऊस आता थांबला आहे आणि त्यामुळे हा निसर्ग अजून सुंदर दिसत आहे आणि धुकंही कमी झालेलं आहे. पहा, इथून आपल्याला सिंहगडाचं थोडं थोडं दर्शन होतं आहे. मी झूम करतो, तुम्हाला दिसेल. हे पहा, आपल्याला इथपर्यंत जायचं आहे. गवतावर पडलेलं पावसाचं पाणी तुम्हाला दिसत असेल. हे किती छान वाटते. संपूर्ण गवतावर असे मोत्यासारखे पाण्याचे थेंब पडलेले आहेत. गडावर येताना कृपया जो काही कचरा आहे तो अशा प्रकारच्या कचरापेटीत टाकावा. इथे खरं तर संपूर्ण गडावरती कचरा तसा तर कुठे दिसला नाही मला. इथे खूप वारा आहे आणि तुम्हाला तिकडे धबधबा दिसत असेल. इथे एक धबधबा सुद्धा आहे, त्याला पाणी कमी आहे पण तो वाहतोय आणि ते खूप छान वारं पडलेलं आहे. इथे एक दुकान आहे, चहा, कॉफी, झुणका भाकरी, वांग्याचे भरीत वगैरे. माझ्या पाठीमागे तुम्हाला तसे सिंहगडचे अकरावे विकार रूप दिसत असेल. आज खरं तर वीकेंड नाही आहे, आज सोमवार आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे. त्यामुळे या रस्त्यावरती सध्या जास्त कोणी नाही आहे, एका दुसरा वाटसर येतो आहे. इथे जरा थोडे रिस्क आहे इथे चढायला, कारण नीटशी जागा नाही आहे. तरी आपण प्रयत्न करूया. इथून आपण असं जाऊ शकतो. नंतर मात्र हे पहा, इथून मी आलो आणि खाली तुम्हाला दिसेल सरळ दरी आहे. इथे जरा रिस्क जास्त आहे.
हा पहा सिंहगड, हा दूरदर्शनचा टावर, सिंहगडाची खूण अजून भरपूर लांब आहे खरं तर. या इथे सिंहगडावरचे वानर, हे पहा इथं वानर आहे, त्याच्या बाजूला इथं पण सुद्धा एक आहे. काय न्यायची का?
मिनिटचे लिंबू पाणी.
लिंबू पाणी का?
हो.
नाही आता नको, आता जस्ट पाणी पिलो.
मग काय त्याचा उपयोग आहे? अजून बरंच जायचे तुम्हाला.
तुम्ही एवढ्या स्लोपवर काम करताय.
मग काय करायचं?
अरे बापरे, खाली तर काही नाही. पण
काय सांगायचं आता तुम्हाला? हे काय ते झाड मांडलेली आहे. मांडलेली आहे. दादा, तू काय आला?
ही पण इकडून वरतून आलेली आहेत, पण इकडून पण सोपा मार्ग आहे, आपण सोप्या मार्गाने जाऊया. हे पाय फुलपाखरू, इथं जे फुलपाखरू भरपूर आहेत. आपण लहानपणी अशी पाहत बसायचो, आपल्याला फार गंमत वाटायची. सुरुवातीला अचानक चढाई सुरुवात करताना थोडा त्रास वगैरे होऊ शकतो, पण नंतर नंतर हा त्रास जाणवत नाही. आणि शक्यतो जास्त चढ असणारा रस्ता निवडू नका, जास्त चढ असेल तर लगेच दम लागतो. त्यामुळे इथे वेगवेगळे फाटेफुटे रस्ते आहेत. हा रस्ता असा वरती चढ गेलेला आहे आणि इकडून दुसरा फ्लॅट आहे, त्यामुळे आपण फ्लॅट रस्ताच निवडूया. इथे कोणतीही वाट निवडली तर ती एकाच ठिकाणी जाते, ती म्हणजे सिंहगडावरतीच पुणे दरवाजापाशी. आता हे तर एक दुकान आहे, इथं कोणी नाही आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक तासभर मस्तपैकी झोप काढू शकता. हे तर स्वच्छता आहे आणि इथं पाऊस जरी आला तरी तुम्हाला सुरक्षित वातावरण भेटेल. फार घाम आला आहे, आपल्याला आता निघावं लागेल. पुन्हा पाऊस चालू झाला आहे, पण दूरदर्शन टावर तर जवळच चालला आहे. तर थोडे झाडांची संख्या वाढली आहे. बापरे, खूप जास्त चढ आहे आता, जास्त चढ लागला शेवटच्या टप्प्यात.
इथे एक 10 मिनिटे शांतपणे बसलो मांडी घालून. निसर्गाचं सौंदर्य तर भरपूर आहे, पाऊस आहे. पावसाळ्यात हा ट्रेक अजून आनंद देऊन जाईल. बाहेर पुन्हा पाऊस चालू झाला आहे आणि थांबलेला पण आहे. खरं तर इथे पावसाचा खेळ असा सतत चालू असतो. सिंहगडचं हेच खासियत आहे, वातावरण क्षणात बदलून जातं. इथे एक छोटंसं देवघरसुद्धा होतं, याला आपण नमस्कार करून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. नुकताच पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे निसर्ग पुन्हा एकदा फ्रेश झाला आहे. निसर्गाने आंघोळ केली म्हणू शकतो आपण. धुक्यामध्ये आपला टावर हरवला आता. जसा जसा गड जवळ येतोय तसे तसे वाट जरा आणखीनच अवघड चालली. नंतर जंगल ट्रेक सुरू झाले काय? हे कोणतं फळ आहे? हे वेगळं फळ आहे, न खाल्लेलं बरं. जंगलात अनोळखी काहीच खाऊ नये खरं तर. ही अशी खडी चढाई इथे आहे. पुढे बघा पुणे शहराचं दृश्य. तुम्ही नीट बघितलं तुम्हाला कळेल, या डोंगराच्या पलीकडे सुद्धा हा सुद्धा व्ह्यू दिसतोय. डोंगराच्या पलीकडचा पुणे शहराचा व्ह्यू दिसतोय. वरती धुकं जास्त आहे. इथून आपल्याला खडकवासल्याचं धरणसुद्धा दिसत आहे. हे बघा, वाऱ्यामुळे असे उडणारे गवताची पाती, हलणारे झाडे, हे संपूर्ण तर अजून काय आहे. जेवढे पण वाटसरू भेटले सगळे थांबत विश्रांती करत आलेले आहेत. खरं तर ट्रेकिंगमध्ये हेच अपेक्षित आहे ना, आपल्या शरीराचा पूर्ण कस लागावा आणि शरीराचं पूर्ण सर्व्हिसिंग होते. याच्यामुळे या डोंगरातली स्वच्छ हवा आपल्या शरीराला ताजेतवाने करते.
इथे पाहूनच टेन्शन आलं. इथे पाहूनच हा सरळ सोटच किती आत जातोय माहीत नाही. इथून असं आलोय आपण. त्या स्टेप्स टाकत आपण जर पुढे चालत राहिलो, मोठी स्टेप टाकली तर मांडीमध्ये पायांना खूप ताण येतो आणि थकवा जाणवतो. हे पहा, माझ्या बॅगमध्ये काटा घुसला. बॅगमध्ये काटा अडकला होता, तो मला काढता येत नव्हता. अरे हा हात तर फारच अवघड होत चालला आहे ट्रेक. हे लक्षात ठेवा, हा ट्रेक शेवटी शेवटी फार अवघड होत जातो. फार म्हणण्यापेक्षा तुम्हाला चॅलेंज करतो. हा ट्रेक आपल्याला चॅलेंज करतोय. आपण ते चॅलेंज मोडून काढूया. एक वाट आहे, सोपी वाट, ती बहुतेक माझी घ्यायची राहिली. ही सोपी वाट होती, ही अवघड वाट होती. जवळपास 70 डिग्री असावा हा किंवा 60 डिग्री तरी. मंडळी, शेवटी आपण जवळजवळ हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. ते पाठीमागेच पुणे दरवाजा आहे. आपण हा ट्रेक सक्सेसफुली पूर्ण केलेला आहे. वरती आल्यावर इथे येताच हे वानेर दिसली. हा पुणे दरवाजा, हा पहिला दरवाजा आपल्याला लागतो. हा आकाशवाणीचा टावर दूरदर्शनचा तुम्हाला दिसतही नसेल. हा दुसरा पुणे दरवाजा. इथे वारं आहे, जायला चांगली पायवाट आहे. हा तिसरा पुणे दरवाजा. सध्या संध्याकाळचे 4 वाजले आहेत. हो, हा तोफखाना आहे. इथे दारुगोळा ठेवला जात. असं म्हणतात की एकदा वीज पडून ते आग लागली जुन्या काळात आणि त्यावेळी काही सरदार आणि त्याचा परिवार मरून पावला. तोफखान्याच्या बाहेरचे दृश्य.
ही आहे घोड्याची पागा. आपण आतून कशी दिसते बघूया. इथे पूर्वीच्या काळी घोडे बांधत असत आणि हत्ती बांधत असत अशी माहिती आहे. मात्र इथल्या बोर्डानुसार इथली जी उंची आहे खोदकामाची ती घोड्याच्या उंचीपेक्षा कमी आहे, त्यामुळे ही घोड्याची पागा नाही असं त्या बोर्डावर तर लिहिलेलं आहे. इथे मध्येच एक हौद बांधण्यासारखा एक आकार आहे, त्यामध्ये भरपूर पाणी आहे. बाकी ते पाणी आजूबाजूला टपकत आहे, वरून पाणी टपकत आहे. इथे हत्तीसुद्धा ठेवत असं लोक म्हणतात. आता आपण बाहेर जाऊया. वारा आता खूप सुटला आहे, कदाचित पाऊस येऊ शकतो. इथे अशा प्रकारचे माहितीपूर्वक फलक आहेत. खाण्याकरता इथे भरपूर ऑप्शन्स आहेत. मंडळी, इथे फक्त वाऱ्याचा आवाज ऐकल्यास खूप छान वाटतं. इकडे टिळकांचे निवासस्थान आहे. तर टिळकांचे निवासस्थान हे आहे. या दरवाजाला लॉक आहे, त्यामुळे आत जाता येत नाही आहे. तरी आपण बाहेरच बघूया. लोकमान्य टिळक इथे वास्तव्याला होते. महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची 1915 साली इथेच भेट झाली होती. सिंहगडावर खरं तर नीटनेटकेपणा खूप आहे. इथे कुठेही कचरा नाही आहे. या गडाची खूप चांगली काळजी घेतलेली आहे. माहिती किती धुकं आलेलं आहे, पाठीमागचा व्ह्यू सुद्धा दिसत नाही आहे आणि या धुक्यामध्ये एक वेगळाच आनंद भेटतो. इथे छोटेसे तोफ पण ठेवलेले. हे पाहिजे दृश्य, धुक्यात हरवलेले झाडे. इथे तानाजी मालुसरे यांची स्मारक आहे. हे शूरवीर तानाजी मालुसरे यांचे स्मारक. मालुसरे आणि त्यांचे मावळे लढाईचे प्रसंग दाखवताना आणि त्यांची समाधी.
आपण काही वेळेस शॉर्टकट घ्यावे लागतात, कारण दोन रस्त्यांना जोडण्यासाठी इथे लोकांनी पायवाट पाडली आहे. इकडे कोंढाणेश्वर मंदिर आहे, साहजिकच आहे. याच नावावरून या किल्ल्याला कोंढाणा असे नाव पडले होते. नंतर तानाजी महाराज मालुसरे यांच्या बलिदानानंतर छत्रपती Shivaji Maharaj आंनी गड आला आणि सिंह गेला असे उद्गार काढले होते. तेव्हापासून या किल्ल्याला सिंहगड असे म्हटले जाते. हेच आहे कोंढाणेश्वर मंदिर. हा पुढचा नजारा. पुढे एक अनपेक्षित पॉईंट आहे. हा पॉईंट तुम्हाला ओळखता येईल मी कुठल्या पॉईंटविषयी बोलतोय. आपण ट्रेकिंग करताना जी खूण आपण सारखे सारखे दाखवत होतो तोच हा टावर. धुकं एवढं दाट आहे की टावर दिसतच नाही आहे. खूप थोडा दिसतो फक्त अलीकडचा भाग, आणि हा खूप जवळ आहे, अगदी शंभर नाही 10 पावलावरती आहे. हा टावर अजून पण सुरू असतो का? आपण जरा इथला व्ह्यू बघूया. इथे खालचा व्ह्यू कसा दिसतोय. हा खालचा व्ह्यू पूर्णपणे प्युअर धुकं, काहीही दिसत नाही. पुढे नक्की काय आहे, समुद्र आहे का जमीन आहे का शहर आहे, काही दिसत नाही. बहुतेक हा ढगच आहे पूर्ण. आपण सध्या ढगाच्या मध्ये आहोत. मंडळी, इकडेच कुठेतरी कल्याण दरवाजा आहे. इथे अजूनही बरेच पॉईंट आहेत. आपण मेन मेन पॉईंट तर कव्हर केलेच आहेत. आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि मला आता पूर्ण खाली उतरत जायचं आहे. इथे अजून बरेच पॉईंट आहेत. तुम्हाला इथे 2 ते 3 तास तुमचे कसे निघून जातील आणि इथला निसर्ग अतिशय मन प्रसन्न करणार आहे. या धुक्यात बुडालेल्या सिंहगडावर येऊन मन तृप्त झाले. या झाडावर कशा प्रकारे निसर्गाची किमया केली पहा तुम्ही. हा जो थर आहे पावसामुळे वगैरे झाडाच्या फांद्यावरती पण असं शेवाळा वगैरे साचलेला आहे आणि हा अद्भुत असा नजारा आहे. याला पानं आहे का नाही असा प्रश्न पडतो. इकडे पाणी आहेत. हे अमृतेश्वर भैरव मंदिर तानाजी मालुसरेंच्या स्मारकाच्या बाजूलाच आहे.
अमृतेश्वर मंदिराच्या शेजारीच इथे हत्ती तलाव आहे. असं म्हणतात की इथे हत्तींना आंघोळ घालत. पुणे दरवाजाच्या बाजूलाच हा एक रस्ता जातो. तिथे काही लिहिलेलं नाही कुठे जातो, पण आपण जाऊन बघूया इथे काय आहे. इथं लिहिले दरड कोसळण्याचा धोका आहे, पण इथे ही एवढी चांगली पायवाट केली याचा अर्थ इथे काहीतरी असावा. इथे कितीही दूर चाललं तरी काय आहे असं वाटत नाही आहे. नक्की काय आहे इथे आपण जाऊन पाहूयाच, कारण बोर्डच नाही आहे, पण पायवाट तरी आहे. पायवाट आणि दगडी आहे. हा भीतीदायक सुळका. अच्छा, याच्यामुळे तिथं लिहिले दरड कोसळण्याचा धोका आहे. अचानक पुढे येतो हा सुळका, त्यामुळे जरा छातीत धस्स झालं. अशा प्रकारचं तटबंदी दिसते. व्ह्यू पॉईंट असावा हा. इथे पूर्ण धुकंच आहे, त्यामुळे तर इथे व्ह्यू पॉईंटच होता. मला आशा आहे तुम्हाला हा भाग आवडेल, आवडला असावा. मला पेक्षा तुम्ही लाईक करालच, पण कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ इथे संपवतो. खूप खूप धन्यवाद.